श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे दुरावा. सायलीने स्वयंपाकघरातील शेवटची भांडी धुवून ठेवली आणि कपाळावर आलेला घाम हाताने पुसला. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 10 वाजले होते. ती दाराच्या चौकटीला टेकून उभी राहिली आणि मोबाईलकडे पाहू लागली. आज आकाशचा कॉल अजूनही आलेला नव्हता. 3 वर्षांपूर्वी त्यांच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला आकाशने तिला वचन दिलं होतं. आपण कितीही लांब असलो तरीही एकमेकांच्या जवळच राहू. मी तुला कधीच एकटं वाटू देणार नाही. पण आज ती एकटीच होती. सायली आणि आकाश यांचं लग्न प्रेमविवाह होता. दोघंही कॉलेजपासून एकमेकांवर जीव तोडून प्रेम करत होते. लग्नानंतर काही महिने अगदी सुंदर गेले. एकमेकांची साथ, हसत खेळत जगण्याची मजा, दोघेही आनंदी होते. पण नंतर आकाशला अमेरिकेतून मोठ्या कंपनीतून ऑफर आली. त्या रात्री जेव्हा आकाशने तिला ही बातमी सांगितली, तेव्हा तो उत्साहाने भरलेला होता. सायली, मला USमधून जॉब ऑफर आली आहे. मोठी कंपनी, उत्तम पगार आणि आपल्या भविष्यासाठी किती चांगली संधी आहे. सायली गोंधळली. छान आहे, पण तू आणि मी, आपण इतक्या लांब राहू? आपण दोघं वेगळे राहू शकू का? आकाशने तिचे दोन्ही हात हातात घेतले. हे फक्त काही वर्षांसाठी आहे सायली. मी तिथे जाईन, सेट होईन आणि मग तुला तिकडे बोलवेन. आपण कायमचं तिकडे जाऊ शकतो. सायलीला आतून काहीतरी टोचत होतं. तिला आकाशचा आनंद महत्त्वाचा वाटत होता, पण अंतर सहन करावं लागेल याची भीतीही वाटत होती. तरीही तिने त्याला पाठिंबा दिला. ठीक आहे आकाश, पण तू रोज मला कॉल करशील ना? आपण रोज बोलू हं. आकाशने हसतच तिला मिठी मारली होती. हो, आपण रोज बोलू, आकाश म्हणाला. पण प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. आकाश अमेरिकेत गेल्यावर सुरुवातीच्या काही आठवड्यांतच ते रोज खूप बोलायचे. व्हिडिओ कॉल, मजेशीर चॅट्स आणि रात्री उशिरापर्यंत गप्पा. पण हळूहळू सगळं बदलत गेलं. सायली, आज खूप काम आहे गं, उद्या बोलूया का? सायली, खूप दमलोय, झोप येतेय. सायली, मीटिंगमध्ये आहे, नंतर बोलतो. सायली वाट पाहत राहायची. कधी कधी पूर्ण दिवस तिच्या मेसेजला रिप्लाय यायचाच नाही. पहिल्यांदा तिने समजून घेतलं. नवीन देश, नवीन काम, नवीन जबाबदाऱ्या. पण मग हळूहळू तिला जाणवू लागलं की हे फक्त शरीराचं नव्हे, तर मनाचंही होतं. आजही ती त्याच्या कॉलची वाट पाहत होती. त्याला शेवटचा मेसेज पाठवून 3 तास झाले होते. आकाश, काय करतोयस? बोलायचंय. पण तो सीन करूनही उत्तर देत नव्हता. सायलीच्या मनात विचारांचं काहूर उठलं. त्याला माझी आठवण येते का? तो खरोखरच इतका बिझी आहे का की माझ्यासाठी वेळ काढू शकत नाही?
की आता त्याच्या आयुष्यात काहीतरी बदललंय. तेवढ्यात तिच्या आईचा फोन आला. "काय गं, कशी आहेस?" सायली एक क्षण थांबली. तिच्या आवाजातली उदासी लपली नाही. "ठीक आहे आई. काय झालं? आकाशशी बोलणं झालं नाही का?" आई म्हणाली. "तो खूप बिझी असतो आई. हल्ली आमचं नीट बोलणंही होत नाही. कामाचा ताण आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करते. पण कधी कधी वाटतं की तो हळूहळू दूर जातोय." आई काही क्षण शांत राहिली. "बाळा, हे नातं टिकवायचं असेल तर संवाद हवा. गैरसमज निर्माण होण्याआधी मोकळेपणाने बोल. नाती अंतराने नव्हे, तर संवादाने तुटतात." सायलीच्या आईच्या शब्दात अर्थ वाटला. तिने ठरवलं, उद्या आकाशशी नीट बोलायचं. खरंच तो इतकाच बिझी आहे की त्याच्या मनात काहीतरी वेगळं चाललंय? ती विचार करतच झोपली. पण मनात एक हुरहुर कायम राहिली. सायली सकाळी उठली, पण मन अजूनही रात्रीच्या विचारांमध्ये गुरफटलेलं होतं. तिने डोळे चोळत मोबाईलकडे पाहिलं. कदाचित आकाशचा रिप्लाय आलेला असेल. पण तिचा फोन तसाच पडलेला होता, निश्चल आणि शांत. आकाशकडून अजूनही कोणताही संदेश नव्हता. हा असा का वागतोय? कामाच्या व्यस्ततेच्या नावाखाली तो माझ्याकडे दुर्लक्ष तर करत नाहीये ना? तिच्या मनात प्रश्नांचा काहूर उठला. लग्नाच्या पहिल्या काही महिन्यांमध्ये आकाश किती वेगळा होता. जरा कुठे ती उदास दिसली तर लगेच विचारायचा, "सायली, काय झालं? तुला काही त्रास होतोय का?" आता मात्र तो तिच्या भावना समजून घ्यायलाही तयार नव्हता. सायलीने फोन उचलला आणि आकाशला व्हिडिओ कॉल लावला. काही क्षण रिंगिंग झाल्यावर कॉल कट झाला. तिने पुन्हा प्रयत्न केला, पण यावेळी थेट बिझी दाखवत होता. "आता मात्र मी गप्प बसणार नाही." सायली संतापली. तिने पटकन मेसेज टाईप केला, "आकाश, तू माझ्या कॉल्स आणि मेसेजला उत्तर का देत नाहीयेस? मला काहीतरी बोलायचं आहे. कृपया वेळ काढ." मेसेज पाठवूनही ती काही वेळ मोबाईलकडे पाहत राहिली, पण आकाशकडून काहीच उत्तर आलं नाही. तिचं मन आता आणखीनच अस्वस्थ होऊ लागलं. सायलीला आठवलं, लग्नानंतरच्या त्या पहिल्या काही महिन्यांची मजा काही वेगळीच होती. रविवारी आकाश तिला आवडणारं सगळं बनवायचा. गरमागरम पोहे, मसाला चहा, कधी कधी तिच्यासाठी खास पनीर बटर मसाला. दोघंही एकत्र बसून चित्रपट पाहायचे. एकमेकांशी अखंड गप्पा मारायचे. एकदा तिने गमतीत विचारलं होतं, "आकाश, आपलं नातं असंच कायम राहील ना?" तो हसत म्हणाला होता, "सायली, मी तुझ्यावर प्रेम करतो. काहीही झालं तरी तुझ्यासोबतच राहीन." त्यावेळी हे शब्द किती खरे वाटले होते. पण आता?
सायली अधिक वेळ वाट पाहू शकत नव्हती. तिने सरळ लॅपटॉप उघडला आणि फ्लाइट्स पाहू लागली. मीच आकाशकडे जाऊन त्याच्याशी बोलते. ती भारतात किती एकटी पडली होती हे तिला आकाशला समजवायचं होतं. त्याला तिच्या भावनांची जाणीव करून द्यायची होती. अचानक तिचा फोन वाजला. आकाशचा कॉल होता. सायली, सॉरी गं, काल खूप उशीर झाला. झोप लागली आणि सकाळी ऑफिसला उशीर झाला, म्हणून कॉल करू शकलो नाही. तिचा आवाज थोडा थरथरला. आकाश, मला तुझ्याशी बोलायचं आहे. मी खूप दिवसांपासून वाट पाहतेय. आपण असं किती दिवस चालवायचंय? त्याच्या आवाजात थोडा थकवा जाणवत होता. सायली, मी इथे एकटाच आहे. नवीन देश, नवीन माणसं, ऑफिसमध्ये जबरदस्त तणाव आहे. मी काही मुद्दाम तुला टाळत नाही. आकाश, मलाही एकटीच वाटतंय. मला वाटतंय की तू हळूहळू माझ्यापासून दुरावतोयस. आपण आधी रोज बोलायचो, आता दिवसाला एकदाही नीट संवाद होत नाही. असं वाटतंय की आपण एकमेकांसाठी वेळ काढतच नाही आहोत. आकाश काही क्षण शांत राहिला. मग तो म्हणाला, सायली, तू समजून घेशील ना? काही महिने जाऊ देत, मग सगळं सुरळीत होईल. सायलीचा धीर सुटला. आकाश, हे काही महिने, काही महिने म्हणता म्हणता आपण किती लांब गेलोय, तुला जाणवतंय का? आकाशने निःश्वास टाकला. सायली, तू इतकं टेन्शन घेऊ नकोस. मी नंतर कॉल करतो. आणि त्याने फोन ठेवला. सायली हतबल होऊन मोबाईलकडे पाहत राहिली. तिला जाणवलं, नात्यातला संवाद तुटतोय आणि कदाचित आकाशलाही ते समजत नव्हतं. तिने ठरवलं, ती लवकरच निर्णय घेणार होती. हे अंतर मिटवायचं की कायमचा दुरावा स्वीकारायचा? सायलीने फोन बाजूला ठेवला. पण तिचं मन काही शांत होत नव्हतं. आकाशच्या थंड प्रतिसादामुळे तिच्या मनात वेगवेगळे विचार येत होते. कधी कधी मला वाटतं, आकाशला माझी गरजच वाटत नाही की तिथे कोणी आहे. हा विचार मनात येताच तिच्या छातीत धडधड वाढली. ती खोलीतून बाहेर आली. घरात असलेले निःशब्द वातावरण आता अधिकच बोचत होते. एकेकाळी हसण्याने आणि गप्पांनी भरलेलं घर आता रिकामं वाटू लागलं होतं. त्या आठवणी तिला अधिक अस्वस्थ करत होत्या. ती हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसली. लग्नानंतर पहिल्या काही महिन्यांतच आकाश कसा तिची छोटीशी छोटी काळजी घ्यायचा. थंड हवामानात गरम चहा करून देणं, तिला ऑफिसला सोडायला जाणं, संध्याकाळी तिच्या आवडीची पावभाजी आणणं. हीच ती छोटीशी सुखं, जी त्यांच्या नात्याचा गाभा होती. काय बदललंय हा प्रश्न तिला पोखरत होता.
सायलीला ती संध्याकाळ आठवली, जेव्हा पहिल्यांदा आकाशला परदेशी जाण्याची ऑफर आली होती. "सायली, मला अमेरिकेतून ऑफर आलीये," तो आनंदाने सांगत होता. "ही संधी आपण सोडू शकत नाही. आपल्या भविष्यासाठी हे किती महत्त्वाचं आहे ना?" त्याचा उत्साह पाहून सायलीने हसून त्याला मिठी मारली होती. "माझ्यासाठी तुझं स्वप्न पूर्ण होणं महत्त्वाचं आहे आकाश. मी तुझ्या पाठीशी आहे." त्यावेळी तिला वाटलं होतं की हे अंतर तुटकपणा आणणार नाही. पण प्रत्यक्षात तसं झालं नव्हतं. सायलीने लॅपटॉप उघडला आणि आकाशच्या सोशल मीडियावर नजर टाकली. त्याच्या अमेरिकेतल्या आयुष्याचे फोटो, मित्रांसोबत पार्टी, ऑफिसमधले कार्यक्रम पाहून तिच्या मनात संशय वाढत गेला. एका फोटोवर तिचं लक्ष थांबलं. आकाश त्याच्या एका महिला सहकाऱ्यासोबत खूप जवळ बसला होता. तिने फोटो झूम करून पाहिला. त्या मुलीच्या डोळ्यांत एक वेगळाच आत्मीय भाव दिसत होता. तिच्या मनात शंकेचे किडे वळवळू लागले. ही कोण आहे? आकाश तिला इतकं महत्त्व का देतो? आणि माझ्याशी का बदललाय? ती तिथेच काही क्षण निश्चल बसली. मनातल्या भावना आणि विचारांचा गुंता वाढतच चालला होता. सायलीने स्वतःला समजावण्याचा प्रयत्न केला, कदाचित मीच जास्त विचार करतेय. आकाश असा नाहीये. पण जर खरंच काहीतरी असेल तर? ती आतून ढवळून निघाली होती. तिच्या मनातला विश्वास आणि शंका यांच्यात एक लढाई सुरू झाली होती. सायलीने ठरवलं, हे असंच चालू राहू देणं शक्य नाही. आता मला उत्तर हवंय. सायलीने पुन्हा आकाशला कॉल केला. यावेळी त्याने लगेच उचलला. "सायली, काय झालंय? तू पुन्हा पुन्हा कॉल करतेयस?" त्याच्या आवाजात वैताग होता. सायलीने थेट मुद्द्यावर येत विचारलं, "आकाश, तुझ्या ऑफिसमधली ती मुलगी कोण आहे, जी तुझ्यासोबत फोटोत आहे?" तो काही क्षण शांत राहिला. "सायली, तू काय बोलतेयस? ती फक्त माझी सहकारी आहे. तिला काहीतरी प्रोजेक्टसाठी मदत केली म्हणून एकत्र फोटो काढला. पण तसं वाटत नाही. मला हे असं वागणं सहन होत नाहीये आकाश." तिचा आवाज थरथरत होता. आकाशने निःश्वास टाकला. "सायली, मी खरंच काही चुकीचं करत नाहीये. तुझ्यावर प्रेम आहे मला. पण तूही माझ्यावर विश्वास ठेवायला हवा ना? मी विश्वास ठेवतेय, पण तुझं वागणं वेगळंच सांगतंय," सायली म्हणाली. आकाश थोडा मवाळ झाला. "मी समजतो, तुझ्या जागी कोणीही असलं तर हेच वाटलं असतं. पण तुझं माझ्यावर प्रेम आणि माझ्या नात्यावरचा विश्वास एवढा कमकुवत आहे का? सायलीला त्याच्या शब्दांत खरं वाटलं. तिला जाणवलं की परिस्थिती दोघांसाठीही कठीण आहे. "मग तू असं का वागत आहेस? मला वेळ का देत नाहीयेस?" तिने विचारलं. "सायली, मी खरंच खूप तणावाखाली आहे. इथलं काम आणि तुला गमावण्याची भीती, दोन्ही गोष्टी मला अस्वस्थ करतायत. पण मी तुझाच आहे." सायलीचा संताप थोडा शांत झाला, पण तिच्या मनातली हुरहुर अजूनही पूर्णपणे गेली नव्हती. त्या रात्री आकाशने तिला पहिल्यांदा स्वतःहून मेसेज केला.
सायली, आपण दोघं एकमेकांवर प्रेम करतो. हा दुरावा आपण मिटवू. मी तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. त्या संदेशाने सायलीच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. तिने ठरवलं, आता मी या नात्याला पुन्हा विश्वासाच्या धाग्याने बांधीन. सायलीच्या मनात अजूनही गोंधळ होता. आकाशने तिला समजावलं होतं, पण तिच्या मनातली शंका पूर्णपणे मिटली नव्हती. ती त्याच्यावर विश्वास ठेवू इच्छित होती, पण त्यांच्या नात्यातल्या अंतरामुळे तिच्या मनात वेगवेगळे विचार येत होते. त्या रात्री तिला झोपच लागली नाही. तिच्या मनात सतत आकाशबरोबरचे जुने क्षण आठवत होते. तो तिला किती जपायचा, तिच्या प्रत्येक छोट्या गोष्टीची काळजी घ्यायचा. पण आता हे सगळं हरवल्यासारखं वाटत होतं. सकाळी उठताच तिने मनाशी ठरवलं, हे असं चालणार नाही. मी या नात्यात नकारात्मकता आणणार नाही. आपल्याला जर हे नातं टिकवायचं असेल तर आपल्या मनातले प्रश्न, गैरसमज आणि शंका बोलून स्पष्ट करायला हवेत. तिने आकाशला एक मोठा मेसेज टाईप केला. आकाश, आपण दोघं खूप दूर गेलोय, पण मला अजूनही हा धागा तुटू द्यायचा नाही. आपण पुन्हा आपलं नातं मजबूत करू शकतो. तू फक्त प्रामाणिक राहशील तर मीही पूर्ण विश्वास ठेवायला तयार आहे. आपण व्हिडिओ कॉल करू शकतो का? काही वेळाने आकाशचा रिप्लाय आला. सायली, मीही हेच म्हणतोय. आपण बोलूया. आज संध्याकाळी वेळ काढतो. सायली संध्याकाळी फोन घेऊन बसली. आकाशने कॉल केला आणि दोघेही एकमेकांकडे पाहत थोडा वेळ शांत राहिले. कसा आहेस? तिने हळूच विचारलं. ठीक आहे. आणि तू? आकाशचा आवाज थोडा थकलेला वाटला. मी ठीक आहे, पण मनात खूप काही आहे. सायली, मी समजतो तू माझ्यावर नाराज आहेस आणि तुला वाटतं की मी बदललोय. पण खरं सांगू का, हा दुरावा मलाही त्रास देतोय. मग तू आधी का नाही बोललास? का नाही जाणवलं की मी एकटी पडलेय? तिच्या डोळ्यांत पाणी आलं. आकाश थोडा शांत राहिला. सायली, मी जाणीवपूर्वक तुला दुर्लक्ष केलं नाही. इथलं काम, नवीन जबाबदाऱ्या, सगळं जमवताना मी खूप अडकलो होतो. पण आता मला जाणवतंय की मी तुला गमावत होतो. सायली त्याच्या डोळ्यांत बघत होती. तिला त्याच्यात पुन्हा तोच आकाश दिसत होता, तिच्यावर प्रेम करणारा, तिला समजून घेणारा. आकाश, आपण परत जुन्यासारखं होऊ शकतो का? होऊ शकतो सायली, पण त्यासाठी आपण दोघांनीही प्रयत्न करायला हवेत. त्या दिवसानंतर दोघांनीही नवा निर्णय घेतला. त्यांनी एकमेकांना अधिक वेळ देण्याचा प्रयत्न सुरू केला. आकाश दररोज तिच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलू लागला. तो तिच्या दिवसाबद्दल विचारायचा, तिच्या ऑफिसमधल्या गोष्टी ऐकायचा. सायलीही त्याला समजून घेऊ लागली. तिने त्याच्या ताणतणावाबद्दल विचारायला सुरुवात केली. हळूहळू त्यांच्या संवादातली थंडावलेली जागा पुन्हा उबदार होत गेली. एके दिवशी आकाशने सायलीला सरप्राईज दिलं. सायली, मी पुढच्या महिन्यात 2 आठवड्यांसाठी भारतात येतोय.
तिला क्षणभर विश्वासच बसला नाही. खरं सांगतोयस? हो, आता आपल्या नात्यातली गाठ सैल झालीय. पण ती पुन्हा मजबूत करायची आहे आणि त्यासाठी तुला भेटणं गरजेचं आहे. सायलीच्या डोळ्यांत आनंदाश्रू उभे राहिले. मी वाट पाहीन, आकाश. मीही सायली. आता आपण पुन्हा एकत्र येऊ. सायली आणि आकाश यांचं नातं आता हळूहळू पूर्ववत होत होतं. दुराव्याच्या सावल्या कमी होत होत्या आणि विश्वासाचा एक नवा सूर्योदय त्यांच्या नात्यात उजळू लागला होता. सायलीच्या मनात उत्साह आणि थोडीशी हुरहुर होती. आकाशने भारतात यायचं ठरवलं होतं, पण तो प्रत्यक्ष समोर उभा राहिल्यावर काय होईल? त्यांच्या नात्यातला दुरावा पूर्ण मिटेल का? ती एअरपोर्टवर उभी होती. डोळ्यांनी सतत बोर्डकडे पाहत होती. "Mumbai New York flight landed" हा संदेश दिसताच तिच्या हृदयाची धडधड वाढली. लोक एक-एक करून बाहेर येत होते. अचानक तिला एक ओळखीचा चेहरा दिसला. आकाश. त्याच्या नजरेतही तसाच ओलावा होता. दोघंही काही क्षण एकमेकांकडे पाहत राहिले. कुठलाही शब्द न बोलता सायलीने पावलं पुढे टाकली आणि अलगद त्याच्या मिठीत सामावली. मी खूप मिस केलं तुला सायली. आकाशच्या आवाजात भावनांची लय होती. सायलीने डोळे मिटले. मीही आकाश. खूप मिस केलं. घरी आल्यावर दोघांनी खूप गप्पा मारल्या. सायलीने त्याला सगळ्या आठवणी सांगितल्या. तिच्या एकटेपणाच्या, त्यांच्या नात्यात आलेल्या अडचणींच्या. सायली, आपण दोघेही चुकलो. मी तुझ्याशी मनमोकळेपणाने बोललो नाही आणि तूही शंका बाळगलीस. हो आकाश. पण आता मी फक्त पुढे पाहायचं ठरवलं आहे. आपल्याला हे नातं पुन्हा जुळवायचंय आणि यासाठी आपण दोघांनीही प्रयत्न करायचे आहेत. बरोबर? आकाशने तिचा हात हातात घेतला. मी आता तुला कधीही एकटं पडू देणार नाही. त्या आठवड्यात दोघं खूप फिरले. जुन्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. पण नात्यातली सगळी गाठी सुटल्या होत्या का? एके दिवशी सायलीने आकाशचा फोन घेतला. तो बाथरूममध्ये गेला होता आणि अचानक एक मेसेज झळकला. "Hey Akash, missing you already. Call me soon, Kiara." सायलीच्या मनात वादळ उठलं. ही कोण आहे? ती गप्प बसली, पण मनात खूप प्रश्न होते. आकाश बाहेर आल्यावर ती शांतपणे म्हणाली, आकाश, कियारा कोण आहे? तो थोडा चमकला. सायली, तू माझा फोन बघितलास? हो, पण मला खरं ऐकायचंय. ती कोण आहे? आकाशने थोडा सुस्वारा सोडला. सायली, ती माझी सहकारी आहे. तुला आठवतंय का तो फोटो, ज्यावरून तुझ्या मनात शंका आली होती? ती तीच आहे. मग ती अजून का तुझ्याशी बोलतेय? सायलीचा आवाज थोडा कडक झाला.
सायली, मी तुला आधीच स्पष्ट सांगितलं आहे की माझं तुझ्यावर प्रेम आहे. ती फक्त माझी एक सहकारी आहे आणि तिने तसं काही बोलल्यास मला तिच्याशी कठोर बोलावं लागेल. सायली थोडा वेळ शांत राहिली. तिला जाणवलं की तिच्या मनातला अविश्वास अजून पूर्ण गेला नव्हता. पण यावेळी तिने स्वतःला आवरलं. आकाश, मी तुला पुन्हा गमावू इच्छित नाही. पण मला वेळ लागेल. मी तुझ्या प्रत्येक निर्णयाचा मान ठेवतो, सायली. त्या रात्री सायलीने ठरवलं, मी आकाशवर विश्वास ठेवणार. जर आपलं नातं टिकवायचं असेल तर शंका आणि भीती बाजूला ठेवावी लागेल. त्या दिवसानंतर सायलीनेही बदलण्याचा निर्णय घेतला. तिने स्वतःला जास्त वेळ द्यायला सुरुवात केली. ऑफिस, मैत्रिणी, स्वतःचे छंद हे सगळं तिने पुन्हा जगायला सुरुवात केली. आकाशलाही तिचा हा बदल आवडत होता. सायली, मला वाटतंय आपण दोघंही आता खरं समजून घेत आहोत, तो एक दिवस म्हणाला. हो आकाश, कारण आता मी स्वतःलाही हरवत नाहीये. म्हणूनच तर मी तुझ्यावर पुन्हा नव्याने प्रेम करतोय. त्या शब्दांनी सायलीचा आत्मविश्वास वाढला. आकाशच्या परतीच्या फ्लाईटचा दिवस आला. सायलीला पुन्हा एकटं वाटत होतं. पण आता तिला भीती वाटत नव्हती. तुला जाऊ द्यायचं मन नाही होत, तिने हळूच म्हटलं. पण आता आपण दूर असूनही एकत्र राहू शकतो, नाही का? आकाशने तिचा हात हातात घेतला. हो, कारण आता आपला विश्वास मजबूत आहे. त्या क्षणी त्यांची रेशीमगाठ अजून मजबूत झाली होती. दुराव्याच्या सावल्या आता पूर्णपणे मिटल्या होत्या. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.